प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास कांद्याची पात, एक जुडी कांद्याची पात ती स्वच्छ धुवून टाकली आणि तिची अशी कापून घेतली. ही डाळ मुगाची डाळ, मुगाच्या डाळीला 2 तास 3 तास भिजत घातली आणि एक वाटी मुगाची डाळ. अजून काय साहित्य लागतं? फोडणीला कांदा पण लागतो आणि अजून हे साहित्य लागतं, थोडं हळद लागते, फोडणीला जिरं लागतं, हे सुद्धा लागतं, हिरवी मिरची आणि लसूण हे सुद्धा लागतं, मीठ. आणि आपल्याला असा रंग कलर सुंदर यावा म्हणून आपण काय करायचं, थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि मग त्या भाजीचा रंग बघा ती कशी दिसते. आता मी पटकन तुम्हाला ही भाजी करून दाखवते. बघा, तेल टाकायचं का, गॅसच पेटवला आहे, तेल टाकायचं, 2 पळ्या चांगलं तेल टाकूनच द्यायचं, टाकून द्यायचं तेल, टाकून द्यायचं तेल. आता जिरं टाकायचं, गॅस फुल करायचा फोडणीपर्यंत, फोडणीपर्यंत हे जिरं टाकायचं. फोडणीला जिरं टाकलं, फिरवायचं, असं फिरवायचं. होत आहे आपलं जिरं, जिरं होतच आहे, आहे ना, जिरं होत आहे. आता हे जिरं झाल्यावर आपण हा जो पातचा कांदा असतो ना, पातचा कांदा पहा कसा पांढरा शुभ्र आहे, तो टाकायचा फोडणीला, टाकून द्यायचं, फिरायचं लाल होईपर्यंत. आता ही जी कांद्याची पात असते ना, ही खाण्याला खूप पौष्टिक असते, चांगले असे पौष्टिक घटक असतात याच्यामध्ये. कांद्याची पात खाल्ली तर आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या अशा लवचिक बनतात आणि आरोग्यदायी बनतात. हे बघा, हा कांदा जास्त लाल पण नाही होऊ द्यायचा. मग हे झाल्यावर बघा, मी याच्यामध्ये तुम्हाला हे पण टाकून दाखवणार आहे. हे बघा, हे जे आहे ना, हे मी 4-5 हिरव्या मिरच्या आणि लसूण हे सुद्धा बुकटी टाकायची त्याच्यामध्ये. हिरव्या मिरच्या 4-5 आणि लसूण हे टाकायचं, ते पण फिरवायचं.
थोडी हळद टाकायची. हळद हे अशी रंग येतं, हळद टाकायची. झाला हा लगदा तयार. आणि आपलं ह्या भाजीला किती मीठ लागतं ते पण टाकायचं. हे बघा मीठ मी 2 चमचे टाकते, कारण आपण सुकी भाजी करतो आहे. 2 चमचे मीठ पुरे झालं. हे झालं. आणि मी तर हे टाकलंच आहे, काय हिरवी मिरची आणि लसूण टाकलाच आहे, पण एक कलर म्हणून अर्धा चमचा लाल तिखट पण टाकते, अर्धा चमचा लाल तिखट. आणि बघा कसा कलर येतो. कमी गॅस करायचा, कांदा जळू द्यायचा नाही जास्त, असा कलर येतो. अगोदरच 4-5 हिरव्या मिरच्या लसूण कुटून टाकला आणि कलरसाठी हे टाकायचं, परत सोडायचं. याच्यामध्ये पाणी असतं. मी धुतली तिला 3-4 पाण्यानं धुतली आहे. गॅस कमी करायचा, धुतली आहे 3-4 पाण्यानं, असं टाकून द्यायचं. हे झालं. हे टाकलं, लगेच काय करायचं, फिरवायचं थोडं. बघा ना कशी सुंदर होते आपली कलर सुंदर. फुल गॅस करायचा आता, कारण आपण जी कांद्याची पात धुतो तर त्याच्यामध्ये पाणी असतं, याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. आणि हे डाळ असते, 1 वाटी डाळ घेतली मी सपाट, हे टाकायचं, भिजवली होती, हे टाकायचं. फिरवायचं, छान छान फिरवायचं, झाकण ठेवून देऊ. फुल गॅस करायचा, कारण पाणी असतं या कांद्याच्या पातीमध्ये, पाणी असतं, तर ते काही जळाल्याची बी भीती, जोपर्यंत पाणी शोषलं जात नाही तोपर्यंत फुल गॅस करायचा, नंतर मीडियम गॅस करायचा. अशा प्रकारे कांद्याच्या पातीत हे करायची. मुगाची डाळ मोकळी असते आरोग्याच्या दृष्टीने. कांद्याची पात आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगली असते. हृदय याच्यावर सुद्धा हृदयाचा रक्तदाबसुद्धा कमी होण्याला ह्या कांद्याच्या पातीचा उपयोग होतो. बघा ही शिजते आहे, आणि ही लवकर होणारी भाजी आहे, चविष्ट भाजी आहे. उन्हाळ्याची तर फारच इथे मजा येते खाण्याची. आता आपल्याला उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये ही भाजी करणं योग्यच आहे. तर हे असं फिरवलं बघा, फुल गॅस राहू द्यायचा आणि हिला शिजायला काही पाणी लागत नाही, म्हणून आपण असा फुल गॅस ठेवायचा, झाकण ठेवून द्यायचं 5 मिनिट, 5 मिनिट झाकण ठेवायचं, 5 मिनिट झाकण ठेवलं. बघायचं शिजते, शिजली बघा, तिचा कलर बघा, हिरवी मिरची टाकली, लसूण टाकला आणि असं थोडं लाल दिसावं म्हणून आपण हे केलं. भाजीची चव खूप छान लागते. उन्हाळ्याच्या दिवसात आपण कांदाही घेतो, खातो. आरोग्याच्या दृष्टीने कांदा पण आपल्याला फायदेशीरच असतो. आरोग्याला बघा कसा कलर दिसतो, लाल तिखट, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, छान दिसतो कलर. अजून पाणी आहे त्याच्यात बघा ना, हे पाणी. म्हणून आपण काय करायचं आता, 5 मिनिट झाकण ठेवायचं, थोडा गॅस कमी करायचा, कमी टेम्परेचर कमी करायचं थोडं. बघा आता होते आपली भाजी, 10 मिनिटाचं काम असतं, लवकर होते, चविष्ट लागते, आरोग्याला फायदेशीर असते. आणि हे सेवन केल्यानं आपल्या ज्या शरीरातील रक्तवाहिन्या असतात त्या लवचिक बनतात, आरोग्यदायी बनतात. आणि रोजच्या रोज आता उन्हाळ्याचे दिवस आहे, कांदा खाणं आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असते आणि ते कांद्याची पातही खाणं आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितकर असते आणि फायदेशीर असते. म्हणून मी तुम्हाला झटपट होणारे कांद्याची पात ही भाजी आला आपण आज करून दाखवली आहे. बघा अजून पाणी <laughs> आहे त्याच्यामध्ये, अजून पाणी आहे. अशा प्रकारे बघा कलर बघा किती सुंदर आला, सुंदर हिरवी मिरची, लसूण, कलर अगदी योग्य, अगदी योग्य रेसिपी झाली आहे आपली. वास पण छान येतो आहे, वास पण छान येतो आहे बघा. हे बघा, बघा त्याचा कलर किती सुंदर आहे. बस झालं, इतकी सोपी असते.
ही सोपी असते, इतके सोपी असते. झालं आता थोडं आपण काय करायचं, कमी गॅस करायचा आणि 2 मिनिट झाकण ठेवायचं की झाली आपली रेसिपी तयार. कमी गॅस. झाली आता बघा, अगदी शुष्क झाले, शुष्क झाले अगदी. बघा ही झाली शुष्क, बघा आहे ना. <laughs> 10 मिनिटात भाजी तयार. आता गॅस बंद केला तरी चालेल. लाल कलर, हिरवा कलर, पिवळा कलर, पांढरा कांद्याचा कलर, हे सगळ्या रंगांनी मिळून आपली कांद्याची पात आणि मुगाची डाळ ही रेसिपी तयार झाली. आपण आता गॅस बंद करू. गॅस बंद. आता तुम्हाला जर खायचं असलं तर आपण असं वाटीमध्ये घेऊ शकतो, खाऊ शकतो. हे बघा, हे असं तुम्हाला खायचं आहे तर आता हे कशी खायची तुम्ही तर पाहिलीच आहे प्रत्यक्ष रेसिपी. हे बघा किती कलर सुंदर आला आहे, बघा बघा, हे बघा, हे बघा कलर किती सुंदर आहे, लाल आहे, हिरवा आहे, सुंदर रेसिपी झाली आहे. तुम्हाला जर जेवण करायचं असलं तर हे बघा असं करायचं. ही दह्याची वाटी, दही, ही कांद्याची पात आणि त्याच्याबरोबर पोळी, असं सुंदर जेवण जातं उन्हाळ्याचं की तुम्ही हे कांद्याची पात बोट चाटून खातच बसाल. अशा प्रकारे हे ताटसुद्धा मी तुम्हाला करून दाखवला आहे. ही रेसिपीसुद्धा अगदी सुंदर आहे. तर ही जी रेसिपी आहे, हे बघा, ही जी रेसिपी आहे ही कांद्याची पात ही, आणि तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेली आहे, खरंच कृती पाहिलेली आहे, वेळ पाहिलेला आहे आणि याचा कलर पहा किती सुंदर आहे. तर अशा प्रकारेची कांद्याची पात आरोग्यदायी मी आपल्यापुढे कृतीयुक्त करून दाखवली आहे. तुम्ही सुद्धा अवश्य करा, बोट चाटून खा, त्याच्याबरोबर दही खा, पोळी खा. आता ही जी आरोग्यदायी कृती आहे ते हिच्यामध्ये कांद्याच्या पातीमध्ये प्रोटीन घटक असतात आणि हे जर नेहमी सेवन केली आपण कांद्याची पात तर आपल्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या लवचिक बनतात आणि आरोग्यदायी बनतात. तसंच काय आपलं रक्तदाबसुद्धा कमी होण्यास मदत होतं. तर अशा प्रकारची ही कांद्याची पात ही रेसिपी मी आपणापुढे थोड्याच वेळात 10-15 मिनटात करून दाखवली आहे. ती अवश्य पहा, खा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.